लोणावळ्यात एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले.
पुण्यातल्या ताम्हिणी घाटामध्ये एक तरुण वाहून गेल्याची माहिती मिळते.
कुंभे धबधबा इथं रील बनवण्याच्या नादामध्ये तिचा जीव गेलाय.
असलेल्या डोंगरातील धबधब्यात अन्सारी कुटुंब वाहून गेलेले.
मुंबईमधला रील स्टारचा माणगावमध्ये 300 फूट खोल दरीमध्ये कोसळून मृत्यू झाला.
या वाढत्या घटनांमुळे प्रशासनाने पर्यटन स्थळांवर निर्बंध घातले.
मित्रांनो, प्रशासनाने आणि माध्यमांनी वारंवार खबरदारी घेण्याचे सांगितले असता देखील सह्याद्रीमध्ये एवढे अपघात आणि एवढे मृत्यू का झाले? एकापाठोपाठ एक अपघाताच्या घटना घडत असताना सुद्धा सह्याद्रीला लोक हलक्यात का घेत आहेत? सह्याद्रीत भटकण्यासाठी तुम्हाला कोणत्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे आणि सह्याद्रीत भटकताना तुम्ही कोणती काळजी घ्याल हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. सह्याद्री दिसायला जितका सुंदर आणि अजस्त्र आहे तितकाच तो रौद्र आणि कठोर देखील आहे. उन्हाळ्यात सुके टाक पडलेले धबधबे पावसाळ्यात ओसंडून वाहतात. या सह्याद्रीची सैर करणारे खरे ट्रेकर्स हे पावसाळा असो, उन्हाळा असो वा हिवाळा असो, या तिन्ही ऋतूमध्ये या सह्याद्रीची सैर करत असतात. परंतु पावसाळा आल्याच्या नंतर पावसाळ्यातले काही ट्रेकर्स असतात ते पावसाळ्यात फिरण्यासाठी बाहेर निघतात. पावसाळ्यात सह्याद्रीत फिरायला जाताना ज्या ठिकाणी तुम्ही फिरायला जाताय त्या ठिकाणाची तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणाचा इतिहास तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्या भागात किती पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर त्या भागामध्ये कितपत पाणी भरतं आणि पाण्याचा प्रवाह किती असतो या गोष्टी देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. 30 जून 2024 लोणावळ्याच्या भुशी डॅम परिसरात वाहून गेलेला अन्सारी कुटुंब. पुण्यात राहणारं हे कुटुंब एका लग्न सोहळ्यासाठी आलेलं असताना यांचा फिरायला जायचा प्लान होतो आणि ते पोहोचतं भुशी डॅमच्या परिसरात. भुशी डॅम वरती गर्दी असल्या कारणाने ते लोक भुशी डॅमच्या मागच्या बाजूस एका वॉटरफॉल वरती जाण्याचं ठरवतात. त्या मागच्या बाजूस त्या ओढ्याला पाणी कमी असल्यामुळे ते पाण्यात उतरतात आणि त्याच्यानंतर पाऊस सुरू होतो. पाण्याचा वेग अचानक वाढतो आणि ते कुटुंब तिथे मध्येच अडकतं. आजूबाजूला उपस्थित असलेली माणसं झाडाच्या फांद्या तोडून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु पाण्याचा वेग इतका असतो की त्यांना तिथून बाहेर येणं अशक्य होतं. नंतर पाण्याचा वेग बघता बघता इतका वाढतो की त्या ग्रुपमधील एका स्त्रीचा पाय निसटतो आणि ती खाली पडते. असं करत करत अख्खं कुटुंब त्या पाण्यातून वाहून जातं. त्या 9 जणांमधले 4 जण कसे बसे बाहेर येतात आणि 5 जण वाहून जातात. त्याच्यातील एक मुलगी ही तिथेच बेशुद्ध पडते, परंतु त्या परिसरात 2 डॉक्टर देखील फिरायला आल्या असल्या कारणाने ते डॉक्टर त्या मुलीला CPR देऊन तिचा जीव वाचवतात. 1 जुलै 2024 स्वप्नील धावडे, वय वर्ष 38, निवृत्त सैनिक, हे आपल्या जिम मधील 32 जणांच्या ग्रुप सोबत ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅलीमध्ये ट्रेकिंगसाठी जातात. ट्रेकिंग करून परतताना त्यांना रस्त्यात एक कुंड भेटतं. ते कुंड प्रचंड पाण्याने भरलेलं असतं आणि त्या पाण्याचा प्रवाह हा खूप जास्त असतो. त्यांना त्या पाण्यामध्ये उडी मारण्याचा मोह आवडत नाही. ते आपल्या मुलीकडे आपला फोन देतात, त्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करायला सांगतात आणि हिंमत करून त्याच्यामध्ये उडी मारतात. उडी मारल्याच्या नंतर ते पोहत पोहत काठाजवळ येण्याचा प्रयत्न करतात. काठाजवळ आल्याच्या नंतर ते वरती यायला रस्ता शोधतात. पाण्याचा प्रवाह इतका असतो की त्यांचा हात निसटतो आणि ते तिथून दरीत पडतात. हा संपूर्ण थरार त्यांच्या मुलीने काढलेल्या व्हिडिओमध्ये कॅप्चर होतो. ही बातमी कळताच बचाव पथकं त्यांचं शोध कार्य सुरू करतात. तब्बल 2 दिवसाच्या शोध कार्यानंतर त्यांचा मृतदेह प्लस व्हॅली पासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या देवकुंड धबधब्याजवळ सापडतो. 16 जुलै 2024 अन्वी कामदार, वय वर्ष 27, Instagram ID the glocal journal या नावाने आणि फॉलोअर्स तब्बल 3,25,000.
याच अन्वी कामदारचा कुंभे वॉटरफॉल येथील 300 फूट खोल दरीत कोसळून मृत्यू झालाय. कुंभे धबधबा हा रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील एक अजस्त्र आणि सुंदर धबधबा आहे. हा धबधबा दिसायला जितका सुंदर आहे, पावसाळ्यातून हा धबधबा तितकंच रौद्र रूप धारण करतो. नेटकऱ्यांनी या धबधब्याला भेट देऊन हिडन जेम म्हणत इतर लोकांनाही इथे यायला भाग पाडलं. त्यानंतर या जागेची कोणतीही माहिती नसताना इथे लोक येऊ लागले, इकडच्या आडवाटा एक्सप्लोर करू लागले आणि मग रील शूट करून आपल्या सोशल मीडियावरती अपलोड करू लागले. असे सोशल मीडियावरती कुंभे वॉटरफॉलचे असलेले व्हिडिओ, रील्स पाहून अन्वी कामदारलाही इथे यायचा मोह आवरला नाही. अन्वी कामदारलाही हा कुंभे वॉटरफॉल एक्सप्लोर करायचा होता, तिलाही इथे येऊन रील्स बनवायचा होता. कुंभे वॉटरफॉलवरती एक जागा अशी आहे की तिथे उभा राहिल्यानंतर आपल्याला कुंभे वॉटरफॉलचं एक विहंगम दृश्य पाहायला मिळतं आणि त्याच जागेवर जाऊन आपण रील शूट करायचं आणि ती दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपायची असं अन्वी कामदारांनी ठरवलं. परंतु ती अरुंद पायवाट पावसाळ्यात बाहेर निघणाऱ्या ट्रेकर्सनी जाऊन जाऊन अजून अरुंद आणि चिखलमय केलेली. तुम्ही बघू शकता ही वाट किती जीवघेणी दिसते. अन्वी कामदारही तिथून जात असताना ती रील बनवत होती आणि रील बनवता बनवता तिथून तिचा पाय घसरला आणि ती 300 फूट खाली खोल दरीत कोसळली. ती दरीत कोसळल्याच्या नंतर तिच्या मित्रमैत्रिणींनी त्वरित बाहेर येऊन स्थानिकांशी संपर्क साधला. स्थानिकांनी लगेचच जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधला. ही घटना समजताच माणगावचे पोलीस निरीक्षक रेस्क्यू टीमला घेऊन घटनास्थळी दाखल झाले. थोडासाही विलंब न करता रेस्क्यू टीमनी दरीत उतरायला चालू केलं. मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे आणि दाटलेल्या धुक्यामुळे हे रेस्क्यू ऑपरेशन अजून कठीण होत गेलं. दरीत खाली उतरल्याच्या नंतर रेस्क्यू टीमच्या एका सदस्याला अन्वी कामदार जखमी अवस्थेत पडलेली दिसली. तिच्याजवळ गेल्याच्या नंतर ती जिवंत असल्याचे त्यांना जाणवलं. शर्थीचे प्रयत्न करून तिला बाहेर काढल्याच्या नंतर तिला त्वरितच स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. काही लाईक्स आणि फॉलोअर्ससाठी तुम्ही तुमच्या जीवाची बाजी लावणं हे कितपत योग्य आहे याचा विचार अशा जीवघेण्या ठिकाणी जाण्यापूर्वी प्रत्येकाने करायला हवा. जैवविविधतेने नटलेला हा मनमोहक सह्याद्री आतून तितकाच रौद्र आणि जीवघेणा ठरू शकतो. सह्याद्रीत आढळणारे विषारी साप, विषारी वनस्पती यांची देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या ठिकाणी फिरायला जाता तेव्हा त्या ठिकाणची माहिती तिथल्या स्थानिकांकडून घेणं गरजेचं आहे किंवा त्या गावातील स्थानिकाला एक गाईड म्हणून तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जाऊ शकता. याचा खूप फायदा तुम्हाला तुमच्या ट्रेकला जाताना होऊ शकतो. त्या ठिकाणची माहिती, त्या ठिकाणचा इतिहास, तिथे असलेल्या जीवघेण्या जागा, तिथे असलेले पाण्याचे स्रोत आणि त्या ठिकाणी आढळणारे विषारी वनस्पती, विषारी साप याबद्दल तुम्हाला स्थानिक चांगली माहिती देऊ शकतात.
अशा फळांपासून सांभाळून असं काही खाल ना जंगलात पडून राहाल. <laughs>
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सह्याद्रीत फिरताना तुमचा फिटनेस असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर एखादी गंभीर मेडिकल कंडिशन असेल तर तुम्ही सह्याद्रीत सैर करू नका. सह्याद्रीत प्रवास करताना आपल्याला अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं, त्यामुळे आपला फिटनेस असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सह्याद्रीत सोलो जाणं टाळा. जर तुम्हाला एकटंच जायचं असेल तर त्या स्थानिक गावातील एखाद्या लोकल गाईडला तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जा.
समोर काही दिसत नाही, पण आपल्यासोबत दादा आहेत आणि हे इथले स्थायिक व्यक्ती आहेत, लोकल गाईड आहेत.
त्यांना माहिती आहे, म्हणून आपण त्या रस्त्याकडे चाललो आहोत जिथं कालू वॉटरफॉल आहे.
किंवा आपल्या महाराष्ट्रात काही एक्सपर्ट ट्रेकर्स आहेत, ते उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये ट्रेक ऑर्गनाईज करत असतात. त्यांना तुम्ही जॉईन होऊ शकता, तुम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला त्या जागेची चांगली माहिती सुद्धा भेटू शकते आणि तुमचा ट्रेकही सुखरूप होऊ शकतो. सह्याद्रीच्या खोऱ्यातून दरवर्षी पोती भरून कचरा काढला जातो. हा कचरा दरवर्षी गड संवर्धनासाठी झटणाऱ्या काही संघटना स्वतःच्या श्रमातून स्वतःचा अमूल्य वेळ काढून हा कचरा साफ करत असतात. हा सगळा कचरा या पर्यटन स्थळांवरून काढला जातो आणि हा कचरा करणारे तुम्ही आम्हीच आहोत. तुम्ही जर सह्याद्रीत भटकताना कुठे अडकला तर स्क्रीनवर दिलेल्या या नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला नक्की मदत मिळेल. जर तुम्हाला या व्हिडिओतून पुरेशी माहिती मिळाली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.